Shiv Sena India महाविकास आघाडीचे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत यांचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्ते गावोगावी फिरत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कडाक्याचे ऊन असून अंगाची लाही लाही होत असताना, घामाच्या धारा वाहत असताना देखील कार्यकर्ते याची पर्वा न करता आणि एक रुपयाचीही अपेक्षा न बाळगता मतदारांच्या घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. सिंधुदुर्गात दहशत निर्माण करणाऱ्या या निवडणुकीत कायमचे हद्दपार करून खासदार विनायक राऊत यांना पुन्हा एकदा विजयी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. आमदार वैभव नाईक हे देखील शिवसैनिकांसमवेत प्रचारात उतरून त्यांचे मनोबल वाढवित आहेत. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.